नमस्कार मित्रांनो, आम्ही जे छोटेसे शेततळे बनवले होते जिथे आपण मत्स्यपालन, बदक पालन आणि हंस पालन करणार होतो, त्याचा आता पूर्ण शेवटचा टप्पाही पूर्ण झालेला आहे. आम्ही हे छोटंसं शेड बनवलेलं आहे. आमचं जुनी जी नेट होती, शेड नेट होती, त्याचा फाटका कपडा इकडे लावलेला आहे, म्हणजे ह्यांना आतमध्ये सावली मिळेल. आणि त्या बाजूने आम्ही दार ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या बदकांना आणि हंसाला आपल्याला बाहेर सोडून तण खायला आणि किडे खायला सोडता येईल. तर बघूया आपण एक त्याचा राऊंड घेऊया. तर तुम्हाला साधारण अंदाज येईल कसा बनवलेला आहे. चारी बाजूनी कंपाऊंड आहे, बारीक जाळी मारलेली आहे. इकडे छोटासा पत्रा टाकलेला आहे, 24 फुटाचा, 24 फुटाचा पत्रा आहे आणि त्यानंतर शेडनेट लावलेलं आहे. तर आणि त्याला आत जाण्यासाठी जो रस्ता आहे तो इथून ठेवलेला आहे गेट. हे बघा याप्रमाणे. हे आत गेल्यावर बघा इथे पूर्ण सावली असते आणि हंस आणि हे इकडे मनसोक्त पाण्यामध्ये फिरत आहेत. तुम्ही आता रिसेंटली पाहिलं असेल, आमच्याकडे पिल्लंही निघालेली आहेत. तर ते पिल्लं आता आम्ही इथे सोडणार आहे आणि मासेही लवकरच सोडणार आहे. तर थोड्याच दिवसात माशांचा अपडेट देईन तोपर्यंत, आणि पिल्लांचा अपडेट देईन तोपर्यंत धन्यवाद.